मान्य जी आ गई, हट गया।
प्याज वाला है सर, एक 5 मिनट.
माझा जो दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन नाशिक जिल्ह्यामध्ये, मग इथं राजाभाऊ वाजे आहेत, लंके साहेब आहेत, अमोलदादा कोल्हे आहे,
हमारे साथ सांसद यूनिस से बात करते हैं, जानते हैं क्या कुछ कहना है प्याज को लेकर आपका विरोध प्रदर्शन हो रहा है, क्या कुछ
महाराष्ट्र में प्याज उत्पादित किसान ज़्यादा है और उसको प्याज को उत्पादन करने की जो कीमत है वो 1200 से 1500 रुपये प्रति क्विंटल है, लेकिन आज प्याज के जो भाव है वो 800 900 रुपये भाव है.
बजरंग बाप्पा आहे, शोभाताई बच्चाव आहेत, अरविंद सावंत साहेब आहेत. आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कांद्याचं उत्पादन होतं. आज म्हणजे मागच्या 3-4 महिन्यापासून उन्हाळ कांद्याचं उत्पादन म्हणजे सुरू झालं, म्हणजे काढणी सुरू झाली आणि त्याच वेळेस अवकाळी पाऊस आला. एका बाजूला पावसामुळे कांदा भिजला आणि बाजारात आल्यानंतर कांद्याला आजपर्यंत कुठलाही भाव मिळाला नाही.
जो फसल यानी कांदा पीक लेने के लिए यानी उसका उत्पादन खर्च भी नहीं निकलता है.
शेतकऱ्याचं उत्पादन खर्च देखील निघत नाही आणि म्हणून सरकारला माझी मागणी, मी मागच्या म्हणजे संसदीय आपल्या अधिवेशनामध्ये मागच्या आठवड्यामध्ये मी हमीभाव द्यावा या संदर्भात मागणी केली होती.
सरकार ने, मोदी शासन ने कहा था कि हमारी सत्ता आने के बाद हम दुगना भाव देंगे.
त्याचबरोबर नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून जी खरेदी होते त्या खरेदीची सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे.
दुगना तो भाव देते ही नहीं है. कम से कम स्वामीनाथन समिति के आयोग के सिफारिश के अनुसार प्याज को कम से कम 3000 रुपये प्रति क्विंटल भाव देने चाहिए.
त्या भ्रष्टाचाराची CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जर गुजरात राज्य त्यांच्या राज्यातील शेतकऱ्यांना कांदा अनुदान
यूरिया की कमी को लेकर भी आप
जो फर्टिलाइजर है उनका बहुत शॉर्टेज है.
देतं, मग त्या पद्धतीने का भावबंद कमी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कांद्याला 500 रुपये अनुदान दिलं पाहिजे.
यूरिया का शॉर्टेज होने की वजह से किसान बहुत परेशान है.
मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस जे निर्यातदार होते त्यांना प्रोत्साहन अनुदान दिलं जात होतं, ते आता बंद या सरकारने करून टाकलं आहे.
तो मेरी मांग है सरकार से वो यूरिया रिलीज किया जाए, क्योंकि जो बड़े व्यापारी है वो स्टोर करके रखते हैं और वो किसानों को मिलता नहीं.
आणि विशेष म्हणजे कांद्याच्या बाबतीमध्ये जे निर्यातीचं धोरण जो धडसरपणा आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये जर 40-50 रुपये किलोच्या वर भाव गेला तर निर्यात बंदी केली जात होती.
दर्शक हमसे बात करने के लिए तो महाराष्ट्र के किसान सांसद थे, जिनका साफ तौर से कहना था कि प्याज उचित कीमत किसानों को नहीं मिल पा रही है, इसी को लेकर ये विरोध प्रदर्शन कर रहे हैं.
आता जर आपण बघतोय की 20-25 रुपये किलोचा जवळपास भाव गेला की सरकार लगेच निर्यात बंदी करतं आणि हे सगळं करून शेतकरीला म्हणजे शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडत नाही आणि शेतकरी आत्महत्या करतोय.
गणेश
दुसऱ्या बाजूला उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणात वाढला आहे. 18% तर 28% वेगवेगळ्या म्हणजे खतं, औषधं, बियाणावरती GST भरावा लागतोय. वस्तूंच्या किमती तिपटीने वाढला आहे आणि शेतकरी अत्यंत हवालदिल माझ्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. आणि म्हणून कांद्याला हमीभाव दिला पाहिजे, निर्यातीचं धोरण स्पष्ट असलं पाहिजे, अनुदानाची मागणी मी या निमित्ताने करतो आणि नाफेड आणि NCCFमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने.